नमस्कार मंडळी, आज आपण साबुदाणा खिचडी करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: साबुदाणा, हिरवी मिरची, शिजवलेला बटाटा, शेंगदाण्याचं कूट, जिरं आणि तेल. चला मग आपण आता सुरुवात करूया. आधी सर्वात प्रथम कढई तापत ठेवूया. कढई आपली चांगली तापली का त्यात तेल घालून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालं मग की त्यामध्ये आपण थोडं जिरं घालून घेऊया. जिरं सगळं चांगलं तापलं की लगेच आपण त्यामध्ये मिरची घालूया. ही सगळं आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं की मग त्यात आपण शिजवलेला बटाटा घालूया. बटाटा पण आपण तेलामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आणि त्यात थोडंसं आता आपण मीठ घालून घेऊया बटाट्यासाठी. ते सगळं मिक्स केलं की त्याच्यामध्ये साबुदाणा टाकूया. साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट हे एकदम घालून घ्यायचं. हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं सगळं व्यवस्थित. हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये लागणार चवीपुरतं मीठ घालूया. आधी आपण थोडंसं मीठ घातलं हे लक्षात ठेवा, त्याप्रमाणे आपण थोडं मीठ घालून घेऊया, लागेल तेवढं. आपण सगळं मिक्स केलं मीठ का आपण त्यामध्ये थोडी साखर घालून घेऊया. साखर टाकण्याचं कारण म्हणजे ह्याच्यामुळे थोडी साबुदाणा खिचडीला चव चांगली येते आणि साबुदाणा आपला थोडा नरम होतो, त्यामुळे थोडीशी साखर घालून बघा, तुम्हाला ही खिचडी आवडेल. आता ही पूर्ण आपली खिचडी मिक्स झालेली आहे, व्यवस्थित मिक्स झाली. आता आपण थोडी 5 मिनटं त्याला वाफ देऊया. आता आपली ही वाफ झालेली आहे. आता आपण ही खिचडी आपली पूर्ण हलवून घेऊया. अशा प्रकारे ही आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. आता आपण ती खिचडी डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि फॉलो करा.